नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, दिव्यांगांच्या नोकरीवर अनेकांनी मारला डल्ला. खोटी प्रमाणपत्रे दाखवून दिव्यांगांच्या नोकरीवर डल्ला मारल्याचे बातमी समोर आलेली आहे. तर नेमकी मित्रांनो बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे divyang बांधवांसाठी बातमी अतिशय महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त divyang बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, भंडारा जिल्ह्यात खोटं divyang प्रमाणपत्राचं प्रकरण समोर आलेलं आहे आणि खोट्या प्रमाणपत्राद्वारे अनेकांनी सरकारी नोकरी मिळवलेली आपल्याला दिसून येईल. तर काहींनी नोकरीत पदोन्नती सुद्धा मिळवलेली आहे, बदलीत सूट मिळवली आहे. म्हणून खोटं divyang प्रमाणपत्र सादर केल्याचा धक्कादायक प्रकार जिल्ह्यात समोर आलेला आहे. तर मित्रांनो, ही बातमी फक्त भंडाऱ्यातील आहे आणि महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे दिव्यांगांचं खोटं प्रमाणपत्र सादर करून लाखो लोकांनी नोकऱ्या लाटल्याचं आता या ठिकाणी प्रकरण उघडकीस आलेलं आहे. त्यानंतर बातमी पुढे बघूया सविस्तर. भंडारा जिल्ह्यात बोगस divyang प्रमाणपत्राचा घोटाळा समोर आला आहे. खोटी divyang प्रमाणपत्र सादर करून अनेकांनी नोकरी सुद्धा मिळवलेली आहे. काहींनी पदोन्नती मिळवलेली आहे तर काहींनी नोकरीच्या बदलीतून सूट सुद्धा मिळवलेली आहे. हे सुरू असताना जे खरोखर divyang बांधव आहेत त्यांच्यावर मात्र या ठिकाणी अन्याय झाल्याचं आपल्याला दिसून येईल. तर अशा तक्रारी येताच अधिकाऱ्यांची आता झोप उडण्यास सुरुवात झालेली आहे. भंडारा जिल्ह्यात वर्ग 3 आणि वर्ग 4 साठी दिव्यांगांच्या राखीव जागेसाठी खोटी divyang प्रमाणपत्र सादर करण्यात आलेले आहे. नोकरी मिळवण्यास पदोन्नती, नोकरीच्या बदलीत सुटी मिळावी म्हणूनही खोटी divyang पत्र सादर करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, एकट्या भंडारा जिल्ह्यामध्ये वर्ग 3 आणि वर्ग 4 साठी त्या ज्या नोकऱ्या आहेत तर त्या नोकऱ्यावर खोटी divyang प्रमाणपत्र सादर करून अनेकांनी ह्या नोकऱ्या लाटलेल्या आहेत. त्याचबरोबर अनेकांनी नोकऱ्यामध्ये पदोन्नती मिळवलेली आहे आणि नोकरीच्या बदलीत सूट देखील मिळवलेली आहे. तर सामाजिक कार्यकर्ते विजय क्षीरसागर यांचा काही अधिकाऱ्यावर संशय आहे आणि त्या संदर्भात ही बातमी त्यांनी समोर आणलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातून divyang कोट्यातून लागलेल्यांची यादी आता त्यांनी मागवलेली आहे. संशय बळावल्यानंतर divyang प्रमाणपत्र देऊन नोकरी मिळवलेल्यांच्या प्रमाणपत्राच्या फेरतपासणीची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रेंनी जिल्हा शल्य चिकित्सकाकडून तपासणी करण्याचे पत्र सुद्धा आता नुकतेच काढलेले आहे. आणि ज्या लोकांनी दिव्यांगांचं खोटं प्रमाणपत्र जमा करून नोकरी मिळवलेली आहे तर त्यांच्यासाठी आता मात्र चौकशी सुरू झालेली आहे आणि येणारा काळ त्यांच्यासाठी अतिशय अवघड असणार आहे. मात्र पत्राला अधिकाऱ्याकडून केराची टोपली दर्शवण्यात आलेली आहे. पुन्हा divyang कर्मचाऱ्यांची वैद्यकीय तपासणी करून UDID अद्ययावत करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. सामान्य प्रवर्गातल्या दिव्यांगावर अन्याय होत असताना प्रशासन मात्र बोगस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पाठीशी घालत आहे, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते विजय क्षीरसागर यांनी केलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचं प्रकरण सामाजिक कार्यकर्ते विजय क्षीरसागर यांनी समोर आणलेलं आहे आणि यानुसार सामान्य प्रवर्गातल्या ज्या दिव्यांगांच्या नोकऱ्या आहेत तर त्या पटकावणाऱ्या कर्मचाऱ्यांना अधिकारी पाठीशी घालत असल्याचंही त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांना आम्ही तपासतो आणि UDID देतो, असं जिल्हा शल्यचिकित्सक दीपचंद सोयाम यांनी सांगितलेलं आहे. याआधी तक्रार होऊनही दखल न घेतल्याने खोटं divyang प्रमाणपत्र दिलेल्यांचं फावलं, त्यांच्यावर पुन्हा एकदा कारवाईची मागणी होते. आता तरी दोषीवर गुन्हा दाखल होईल का, असा प्रश्न विचारला जात आहे. तर अनेक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे जिल्हा शल्यचिकित्सक यांनी दिव्यांगांची शहानिशा न करता खोटी प्रमाणपत्र वाटप केल्याचंही समोर आल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. आणि त्याच अंतर्गत आता भंडारा जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची बातमी समोर आलेली आहे आणि त्यानुसार आता पुन्हा एकदा ज्या कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारे खोटं divyang प्रमाणपत्र सबमिट करून नोकऱ्या मिळवलेल्या आहेत तर त्यांच्या नोकऱ्यावर आता गदा आल्याची दिसून येत आहे. त्यांची पुन्हा एकदा चौकशी करण्यात येणार आहे आणि UDID अद्ययावत करण्याची बाब सुद्धा आता समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एका भंडारा जिल्ह्यातील वर्ग 3 आणि वर्ग 4 प्रकरण आता समोर आलेलं आहे आणि एक एक करून आता महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातही अशाच प्रकारची प्रकरणं समोर येऊन ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी दिव्यांगांचे खोटे प्रमाणपत्र सादर करून divyang बांधवांच्या नोकरीवर डल्ला मारलेला आहे तर अशांची आता पुन्हा एकदा फेर तपासणी होणार आणि त्यानुसार ते जर दोषी आढळले तर त्यांच्यावर निश्चित कार्यवाही होणार असल्याचंही आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची बातमी divyang बांधवांसाठी आलेली होती. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त divyang बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.